इकडे काहीच आलो आपल्या शेतामध्ये, तर बघतो तर काय आपले गुरे इथे चरत होते मस्त लगे. तर म्हणलं चला याचा ब्लॉगच घ्या काढून. तर ही आमची गाय, तिचं नाव आहे वृंदा. वृंदा हाय, ऐ ऐ ऐ ऐ वृंदा हाय बोल. तर गाईज ही आहे आमची वृंदा. आपला बकासूर बघा इकडे, बकासूर बाय तात्या, बकासूर तात्या इकडे बा, बकासूर तात्या, ओ बकासूर तात्या, बकासूर तात्या, बकासूर तात्या धकले पुढं पुढं. आणि इकडं आमची ही एक गाय आहे वृंदाची मोठी बहीण, तिचं नाव आहे मोंढी, गावठी नाव आहे हिचं मोंढी. आणि आपल्या म्हशी, अरे भाई म्हशी कुठे गायब झाल्या आहेत? म्हशी गेल्या का नाही तिकडं? म्हशी गेल्या आपल्या त्या बघा तिकडं म्हशी आहेत. आणि इकडं आपला चंगू आहे. म्हशी दिसायला का तुम्हाला? त्या दूरवर आहेत त्या म्हशी आपल्याच आहेत. आणि तो कोठा दिसत आहे तो आपलाच आहे. हे हलेर आपलाच आहे गाईस. ते समोर ते ट्रॅक्टर दिसत आहे ते आमचंच आहे. फक्त याच्यातले हे दोन आमचे नाही, त्याच्यातले एक आमचंच आहे. कारण की आमचं कोणतं मधातलं कुकर आमचं आहे गाईस, मधातलं कुकर आमचं आहे. इकडं आपला चंगू चरायला आहे मस्त लगे. तर म्हणलं चला चंगू भाय, अय चंगू भाय, आपला मंगू कुठं गेला? चंगू भाय मंगू कुठं गेला? मंगू काय आहे गाईस. तर तेवढ्यात आपली मोत्याची आई आलेली आहे. मोत्याच्या आईची जागा दाखवतो तुम्हाला. या कुकरात जाऊन बसते मग मोत्याची आई. जाय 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 जाय, मी ब्लॉग काढत आहे म्हणून जात नाही. अरे यार पलीकडे गेली ती, जाऊ द्या. तर आपला चंगू माझ्या मागे येत होता. काय आहे, काय आहे तुला, काय आहे? पाणी प्यायचं का? तर चला आपल्या चंगूला पाणी पाजा म्हणलं एकदा. तर याला नेतो पाणी पाजायला, जर थोड्या वेळात नेतो, कारण की आपल्या म्हशी तिकडे गेलेल्या आहेत. हो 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 नेतो नेतो. तर आपली म्हैस तिकडे गेलेली आहे गाईस. त्या म्हशी आपल्या तिकडे मस्त चरायला. हे आपलं ट्रॅक्टर आणि तिकडं आमची गँग पहा आट्यावर खेळायली. ते आमचं नवं ट्रॅक्टर लिंबाखाली उभं आहे. ही बदाम आहे. हे आमचं जुनं ट्रॅक्टर आहे, धक्का प्लेट झालेलं आहे गाईस. ही कसा दिसतोय मी बघू द्या. तर म्हशी घुसल्या आपल्या तिकडं. चला म्हशी आणतो मी, एक मिनिट गाईज, स्किप करू नका, लाईक करा, सबस्क्राईब करा. तर म्हशी घुसल्या आपल्या इकडं, कोट्यात कोण लागतील थोड्या वेळानं. हाय म्हशी हो, चला तिकडं दे.